अहमदनगर जिल्ह्यातील पाच पर्यटन स्थळे. हा जिल्हा महाराष्ट्रातील पश्चिम भागातला जिल्हा आहे. मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील हा सर्वात मोठा जिल्हा मानला जातो. हे शहर पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर आहे, तर मुंबईपासून दोनशे चोपन्न किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. चला आता पाहूया अहमदनगरमधील जिल्ह्यातील अतिसुंदर पर्यटन स्थळे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. एक, चांदबीबी महल. ही तीन मजली अष्टकोनी इमारत आहे. ती अहमदनगर शहरापासून तीन किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. ही विजापूरची कार्यवाहक राणी होती. याचा सन्मान करून स्थानिक लोकांनी या इमारतीला चांदबीबी महल असे नाव दिले. जर का तुम्ही यावर जाऊन पाहिले असता अहमदनगर शहराची सुंदरता व टेकड्या, नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेऊ शकतो. दोन, आनंदधाम. भारतातील एक लोकप्रिय जैन तीर्थक्षेत्र म्हणून आनंदधामला ओळखले जाते. हे जैन धर्माची आनंद ऋषीची महाराज यांचे विश्रामस्थान आहे. हे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मरण पावलेल्या आनंद ऋषींची महाराजां यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आले. धार्मिक व्यतिरिक्त कमळाच्या आकाराच्या स्मारकासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. या ठिकाणी पर्यटक हिंदी आणि जैन धर्माची पुस्तके पाहू शकतात. तीन, कळसुबाई शिखर. हे शिखर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर मानले जाते. या मंदिराला भेट देण्यासाठी भाविक भक्त, ट्रॅकिंग ट्रॅकिंगचा छंद असणाऱ्या पर्यटकांनी एक वेळेस नक्की भेट द्या. हे उत्तम ठिकाण आहे. शिर्डी हे अहमदनगरपासून जवळजवळ ब्याऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. भारतातले पवित्र ठिकाणापैकी हे एक आहे. साईची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिर्डी हे ठिकाण साईबाबाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. साईबाबांनी आपल्या भक्तांसाठी याचे रूपांतर तीर्थक्षेत्रात केले. निस्वार्थी प्रेम व गरिबांच्या समर्पणासाठी त्यांचा आदर केला गेला. त्यासाठी त्यांची पूजा केली. हे उत्कृष्ट पर्यटन स्थळ आहे. शनी शिंगणापूर हे अहमदनगरमध्ये असलेले शनी मंदिर हे प्रमुख पर्यटन स्थळ आहे. शनिदेवामुळे या गावात शनी जोडली जाते असे म्हटले जाते. अहमदनगरपासून साधारणतः तीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. सेवानान तालुक्यातील सोनाई गावाजवळ शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. विशेष म्हणजे हा देव उघड्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही अशा या उपमेप्रमाणे या देवाबद्दल वैशिष्ट्य आहे. या गावाचे खूपच मोठे आश्चर्य म्हणजेच एकाही घराला दरवाजा नाही. तर मित्रांनो, आपण पाच पर्यटन स्थळाची माहिती पाहिली. या व्यतिरिक्त बरीच पर्यटन स्थळे अहमदनगरमध्ये आहेत. याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.